तूफान कहते हैं, जहाज जिसे टकराए उसे तूफान कहते हैं और तूफान को जो टकराए उसे संजू परब कहते हैं. सन्माननीय जिल्हा प्रमुख संजूभाई परब, तसेच उपस्थित सन्माननीय तालुका प्रमुख आमचे बंधू दिनेशभाई गावडे आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि पदाधिकारी आणि माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण एक वेगळा निर्णय, एक कुठेतरी आपला विकासाच्या दृष्टीने आपला गाव गेला पाहिजे या दृष्टीने आम्ही एक आज वेगळा निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण इथं जमलो आहोत. तर हा वेगळा निर्णय कोणता, तर आपण सर्वांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा निर्णय आम्ही घेत आहोत. तर आज आम्ही हा निर्णय घेतोय की शिवसेना शिंदे गटामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत. तर हा हा प्रवेश घेत असताना आपण काही ध्येय ठरवलेले आहेत. कुठेतरी आपला गाव विकासाच्या मार्गावर गेला पाहिजे हाच प्रमुख मुद्दा आहे. तर या ठिकाणी आमच्या गावात तर ह्या अगोदर मी विरोधी पक्षात असताना सुद्धा दीपकभाईंच्या माध्यमातून आमच्या गावात कामं झाली आहेत.